दुसरा माणूस नसता आला धावत.
गावालेच आहेत आपले, का लांबचेच का?
आरती सर्व सांगितलंय.
झालं झालं सर, झालं.
विशेष म्हटला ना.
लोणंदवरनं बोलते. लोणंद गावामध्ये जुना फलटण रोडपाशी माझं घर आहे. 3 पिढ्यापासनं माझ्या आईवडिलांनी, आजोबांनी ही भक्ती केलेली आहे आणि त्याच्यामुळे झाडं लावली.
त्या झाडाला
त्या आंब्याचं झाड, जास्वंदीचं झाड आणि उंबराचं झाड आणि पारिजातकाचं झाड. तर त्याच्यात बुधवारी 28 तारखेला त्याला फुल उमललं.
आंब्याच्या
ते मला आंब्याच्या झाडाला पांढरं फुल आलं.
पांढरं फुल आलं.
मग मी म्हणलं
दैवी शक्ती
दैवशक्ती आहे का काय आहे मला माहीत नाही, पण मी त्याची
सेवाभावी पूजा करतो.
मनोभावी पूजा करते.
समाधान वाटतं.
मला समाधान वाटतंय. त्यामुळं
शेजार पाजारचेही लोक दर्शनाला येतात.
शेजार पाजारचीही लोक दर्शनाला येतात. माझ्या आजोबांनी, माझ्या वडिलांनी, माझ्या भावांनी भैरोबाची ह्या म्हस्कोबाची चाकरी केलेली आहे, सेवा केलेली. ती त्याच्याच मला
त्याचाच आशीर्वाद समजतो.
त्याचाच आशीर्वाद समजतो मग.
त्याचाच आशीर्वाद समजून मी त्याची सेवा करते.
आम्ही त्याची सेवा करतो.
माझी भाऊ सेवा करतात. त्याच्यामुळे हा चमत्कार घडला. आंब्याच्या झाडाला पांढऱ्या फुलाला आलेला आहे.
शेजार पाजारची लोक पाहायला येतात.
लोक लोणंदमधली बाहेरची लोक येतात. ही माझे भाव आहेत.
बरोबर.
माझे भाव.
तुळशीराम आबाजी अहिवळे.
हां, तो आजोबाचं सांगा.
आजोबाचं नाव मरीबा सखाराम अहिवळे.
हां
वडिलांचं नाव आबजी मरीबा अहिवळे.
हां
हे आजोबाच्या हयातीपासून आता आमची तिसरी डुई आहे इथं.
हां हां
तीन डुया झालं. आजोबा सेवा करत होते भैरवाची, वडील सेवा करत होते भैरवाची.
त्यानंतर
आता मी करतोय सेवा भैरवाची.
त्यानंतर मी करतो. हां.
तर वडिलांनी इथं लावलेल्या बागेत, आजोबांनी लावलेल्या झाडात एक आंब्याचं झाड आहे, त्याला लागून एक उंबराचं झाड आहे, एक पारिजातकाचं आहे, एक फुलाचं झाड आहे, एक आपट्याचं झाड आहे.
हां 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 सदाफुली आपट्याचं झाड आहे.
त्या आंब्याच्या झाडाला 28 तारखेला दुपारच्या परेडमध्ये
फुलं
देवाच्या कृपेने आमच्या त्या आंब्याच्या झाडाला पांढरं फुलं आलं.
पांढरं फुल.
मग ती भैरवाचा आशीर्वाद असेल किंवा
हां त्याचीच सेवा करतो ना, बस त्याचंच मन
देवीच असेल.
त्याची सेवा करतो आम्ही म्हणल्यानंतर भैरवाचा असेल किंवा लक्ष्मी आईचा असेल, काहीतरी आमच्या पद्धतीने आम्ही आपलं सेवा करतो.
देवाचे
त्याचं फळ म्हणून आम्हाला ती आंब्याच्या झाडाला पांढरं फुलं आलेलं आहे.
परमेश्वराने. हां हां तो
3
समाधान वाटतं.
देवाच.
दिवस झालं, समाधान आहे आम्हाला.
हां देवाचाच प्रसाद समजतो म्हणून आणि त्याची सेवा करतो.
बाहेरचे लोक देवाचा प्रसाद समजतो, त्याची सेवा करतो आहे काय.
इतर लोक बघा येतात.
आणि इतर लोक येतात गावातली, दर्शन घेतात, जातात.
दर्शन करून जातात. हां
आमची बहीण इथं सारखी 24 तास लक्ष ठेवून आहे.
आमच्या घरातील सर्वांना आनंद वाटतो तो असा चमत्कार घडल्यामुळं.
आमच्या घरातले सगळे भाव ही सेवा करीत आमच्या शेजारी आहेत हनुमंत मंडलकर, सुरेंद्र अहिवळे भाऊ आहे, सुरेश घुमरे पाटील आहेत, हे दोन मित्र आहे आमचा. ही आम्ही सगळे एकमताने आपली त्याची सेवा करतो, हात जोडतो, नमस्कार करतो. ती देवाची कृपा आमच्यावर आहे.
इथंच थांब.
आम्ही आपलं त्याचा प्रसाद समजून
समाधान आहे.
समाधान आहे आमचं सगळं.